शिवसेनेच्या पक्षफुटीनंतर नितीन सावंत यांनी पक्षप्रमुख uddhav thackerey यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेऊन मशाल हाती घेतली. शिवसेनेनं त्यांना उपजिल्हाप्रमुख हे पदसुद्धा बहाल केलं. नेहमी उद्धव साहेबांसोबतच असं छातीठोकपणे सांगत नितीन सावंत यांनी अनेक शिवसैनिकांची मनं जिंकली. लोकसभा निवडणुकांना शिवसेना uddhav thackerey गटातून संजोग वाघेरे हे उमेदवार होते. आपल्या उमेदवाराला karjat Khalapur मतदारसंघात प्रत्येक गावात पोचवण्याचं कामसुद्धा नितीन सावंत यांनी केलं आणि आपल्या उमेदवाराला त्यांनी 17,000 मतांची आघाडीसुद्धा मिळवून दिली. विधानसभा निवडणुकांचं जोरदार वारं वाहत असताना आमदारकीचे दावेदार म्हणून नितीन सावंत यांची uddhav thackerey गटातून चर्चा सुरू आहे. पण सध्याचं राजकीय चित्र बघता karjat Khalapur मतदारसंघातले काही मान्यवर नेते केवळ आमदारकीचं तिकीट मिळावं म्हणून शिवसेनेची पायरी चढणार असल्याची कुजबूज आतापासूनच सुरू झाली आहे. karjat खालापूरमधल्या इतर कोणत्या दिग्गज नेत्याने uddhav thackerey गटात प्रवेश करून आमदारकीचं तिकीट मिळवलं तर मात्र नितीन सावंत यांच्या आमदारकीच्या स्वप्नावर आणि नितीन दादा आमदार हवा असं म्हणणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या आशेवर पाणी पडणार आहे. नितीन सावंत यांनी एकनिष्ठ राहून पक्षफुटीच्या वेळी शिवसेना टिकवून ठेवली, म्हणूनच पक्षाकडून आमदारकीचं तिकीट त्यांनाच मिळणार असा विश्वास व्यक्त करणारे अनेक कार्यकर्ते नितीन सावंत यांच्या पाठीशी आहेत. पण दोन पावलं माघार घेऊन स्वतः तिकीट न घेता इतर कोणत्या नेत्याला तिकीट मिळवून दिलं तर मात्र नितीन सावंत आर्थिक हातमिळवणीत सापडले ही काळ्या दगडावरची रेख ठरणार आहे. शिवसेनेला जिवंतपणा देऊन गावागावात मशाल पोचवण्याचं काम नितीन सावंत यांनी केलं, त्यामुळे त्यांनाच पक्षातून तिकीट मिळावं, मग हार जीत पुढचं पुढे असं म्हणत शिवसैनिकांचा जोरदार आक्रोश आहे. आणि त्याच शिवसैनिकांना सोबत घेऊन नितीन सावंत आमदारकीला उभे राहणारच असा दावा uddhav thackerey गटातील स्थानिक कार्यकर्त्यांकडून केला जातोय. नितीन सावंत यांनी जनतेला एकत्र करत मतदारसंघात अनेक कार्यक्रम राबवले.
शैक्षणिक, मनोरंजन आणि खेळ यासारख्या कार्यक्रमांमधून त्यांनी स्वतःच्या विधानसभेच्या दावेदारीचा मसुदा तयार केला. पण आयत्या वेळी पक्षात येणाऱ्या कोणत्या तरी नेत्यामुळे शिवसेनेची प्रतिष्ठा पणाला लावून आणि स्वतःच्या मेहनतीवर पाणी टाकून नितीन सावंत यांनी माघार घेणं शिवसैनिकांना पटेल का, हे विचार करण्यासारखे. नगरसेवक, गटनेता आणि उपजिल्हाप्रमुख अशी भरारी घेत नितीन सावंत यांना वारंवार जनतेनं स्वीकारलेलं आहे. त्यामुळे विधानसभेला चांगल्या मतांची बेरीज त्यांच्या बाजूने पडण्याची शक्यता आहे. मी विधानसभा लढवणार अशी स्पष्ट प्रतिक्रिया नितीन सावंत यांच्याकडून अजून तरी मिळाली नाही. म्हणून नक्की त्यांच्या मनात काय आहे हे समजणं कठीण आहे. पण शिवसैनिकांनी नितीन सावंत यांचा चेहरा विधानसभेचे उमेदवार म्हणून ठरवलेला आहे. शिवसैनिकांच्या विश्वासाला तुडवत जर नितीन सावंत यांनी विधानसभेचं तिकीट नाकारून इतर कोणाला किंवा नवीन प्रवेश केलेल्या उमेदवाराला दिलं तर भविष्यात त्यांचं राजकीय अस्तित्व धोक्यामध्ये येईल, यात तीळ मात्रही शंका नाही. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.